नमस्कार. आज दिनांक 1 डिसेंबर 2024, श्री नंदकिशोर ढोणे, राहणार निंबा यांच्या शेतामध्ये आज आपण आलेलो आहे. आपलं जे मिशन आहे सेव्ह the mother earth, काळी वाचवा अभियान, विषमुक्त अन्न खा, विषमुक्त शेती आणि विषमुक्त अन्न या संकल्पनेतून श्री प्रमोदजी गायकवाड हे पुढील मार्गदर्शन करत होते. आपल्या शेतकऱ्यांचे ते मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार, मी प्रमोद गायकवाड सर. आज आपण नंदू ढोणे यांच्या शेतामध्ये आलेले आहे. यांनी ग्रीन प्लॅनेट बायोप्रोडक्टचे सर्व प्रोडक्ट या तुरीसाठी वापरले. कसा रिझल्ट आला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर तुमचा पहिले परिचय करून द्या, नाव सांगा पूर्ण,
नंदू ढोणे.
मोबाईल नंबर सांगा.
9527690804.
आता हे पूर्ण तूर किती एकर आहे आपली?
2 एकर.
आता याच्यासाठी किती फवारण्या झाल्या आपल्या?
तीन.
3 फवारण्या झाल्या. म्हणजे फुलाच्या अगोदर 2 घेतल्या आणि फुल लागल्यानंतर 2 झाले.
तीन झाल्या. हो, आता एक. हां,
तर सुरुवातीला एक ग्रो आणि नायट्रोकिंग वापरलं आणि आता फुलाच्या याच्यामध्ये ब्लूम वापरलं.
बैल आणि ग्रो वापरलं, ब्लूम आणि ते खत
एकंदरीत ग्रीन प्लॅनेटचे सेंद्रिय प्रोडक्ट सगळे वापरले तुम्ही, बरोबर.
वापरले. हो,
आता याचे रिझल्ट कसे वाटतात तुम्हाला?
एक नंबर.
एक नंबर वाटतात.
हो,
सर्व शेतकऱ्यांना वापरावं काय प्रोडक्ट?
वापरायलाच पाहिजे, वापरायला पाहिजे.
पूर्ण वापरलं पाहिजे, रिझल्ट चांगले आहेत.
चांगली आहे.
खर्चाच्या बाबतीत काय मध्ये
खर्च काय थोडाफार शिल्लक होते, काय लय होत नाही.
त्याचं बेनिफिट चांगलं भेटते ना शेतकऱ्यापेक्षा, मग रासायनिकपेक्षा हे चांगले आहेत, इतर शेतकऱ्यांना वापरले पाहिजे.
चांगलं भेटते, एक नंबर. चांगलंच आहे, वापरायलाच पाहिजे.
धन्यवाद. आता तुम्ही किती वर्षापासून वापरताय?
हे मी 3-4 वर्षापासून.
3 वर्षापासून वापरता. उत्पन्न चांगलं होते ना?
उत्पन्न चांगलंच आहे. हो,
बरं. आता सध्या तुरीची क्वालिटी वगैरे सांगा, आता हाती धरून दाखवा. शेंगा गिंगा कसं काय आहेत?
झाडावर शेंगाही चांगल्या आलेल्या आहेत.
शेंगाही चांगल्या आलेल्या आहे आणि फुलंही चांगली आहेत सध्या अजून.
चौक. धन्यवाद, तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल. हो.